त्यामुळे कारखानदारांसाठी शरद पवारांनी पंतप्रधानांनी पत्र लिहिलं आहे आपली भूमिका काय असते निश्चित एफआरपी मध्ये चार वेळा वाढ झालेली आहे आणि साखर विक्रीमध्ये जी काही आधारभूत किंमत ठरवली गेलेली आहे प्रति किलो एकतीस रुपये आणि एकतीसची ही पस्तीस रुपये प्रति किलो साखरेचा आधारभूत भाव ठरवणं अत्यंत गरजेचं आहे आणि दुसऱ्या बाजूला पवार साहेबांनी साखर कारखानदारे अडचणीत आली याची लगेच जाणीव झाली परंतु महाराष्ट्रातला शेतकरी सुद्धा अडचणीत आलेला आहे अनेक साखर कारखाने दोन हजार रुपये पासून बत्तीसशे रुपयेपर्यंत उसाला भाव देत आहेत पवार साहेबांच्या एरियामध्ये बारामतीला मात्र सोमेश्वर सर, सहकारी साखर कारखाने आहेत ते मात्र छत्तीसशे रुपये भाव देत आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त रिकव्हरी असणारे महाराष्ट्रातले साखर कारखाने हे शेतकऱ्याला दोन हजारापासून भाव द्यायला सुरू करत आहेत याच्या बाबतीमध्ये काही कडक निर्णय घ्यावा सरकारनं असं पत्र लिहिलं असतं तर अजून मला खऱ्या अर्थानं आनंद वाटला असता आणि दुसरं त्यामध्ये पवारसाहेबांनी घातलं पाहिजे होतं की साखर कारखानदारीमध्ये का आता स्पर्धा येणं अत्यंत गरजेचं आहे <laughs> दोन साखर कारखान्यांच्या मधलं हवाई अंतर जे वीस किलोमीटरचं आहे ते काढून टाकण्यात यावं असं जर केंद्राला पत्र लिहिलं असतं तर निश्चितपणानं मला वाटलं असतं की साहेबांना देशातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची काळजी आहे मला वाटतं की आपण अनेक योजना टीच्या माध्यमातून दिलेल्या आहेत आपल्यासाठी टीच्या योजना आहेत विद्यार्थ्यांसाठी आहे महिलांच्यासाठी आहे वृद्धांच्यासाठी आहे आणि या सगळ्याचा विचार करता जी काही दरवाढ आहे ती शेवटी सरकार आ, सगळ्या बाजूचा विचार करून निर्णय घेत असते आणि योग्य आहे असं मला वाटतं की बरेच दिवस झालं तिकिटाची दरवाढ झाली नव्हती कारण त्याची झळ ही सर्वसामान्य माणसाला सगळ्याच कॉमन बसते असं होत नाही